आता Anjali Damania नेमक्या काय आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. RTIच्या म्हणजे माहितीचे अधिकार टाकणे आणि त्या माध्यमातून आपला कारभार चालवणे. साधारणपणे अजितदादांवर ह्या ताई बोलत असताना म्हणजे का मला नेमकं असं कळत नाही की राहून राहून यांना असं राष्ट्रवादी congress पक्षाबद्दल असं का त्यांच्या पोटशूळ उठतो. शेवटी त्यांनी त्या सकाळी ट्विट केलं होतं किंवा त्यांची बातमी पाहिली होती की जनतेने कमावलेल्या कष्टाचा पैसा, हा शब्द कोणाच्या तोंडी शोभतो? जो कष्ट करतो, घाम गाळतो, जो शेतीत जातो, जो सकाळपासून सायंकाळपर्यंत आपल्या प्रपंचाकरता दोन पैसे जुळवतो, अशा व्यक्तीकरता ठीक आहे. Anjali Damania यांची अशी कोणती फॅक्टरी आहे? एवढी मोहमाया त्यांनी कुठून जमवलेली आहे? असा एक बोट दुसऱ्याकडे उचलताना तीन बोटं आपल्याकडे आहेत. आता एक एक बोट आम्हाला उघडायला लावू नका कृपा करून. शेवटी तुमची ओळख फक्त प्रसिद्धी बहादर आणि RTI कार्यकर्ता एवढीच आहे. फक्त आता तुम्ही पण कोणाची सुपारी घेतली आहे का? दमानिया ताईंनी जरा दमानं घ्यावं. आणि साधारणपणे आपण ट्विट करताना आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा आपल्याला बोलता येत नाही, धड मराठी भाषा लिहिता येत नाही, त्यामुळे जरा मराठीचा अवलोकन करा आणि ट्विटवर लिहिताना मराठी दुरुस्त करा. शेवटी मला असं वाटतं त्यांना सद्बुद्धी भेटण्याकरता आणखी बरेच काही वर्ष लागतील. गेला असेल कुठं हुंदळायला. असं आहे की जयंत पाटील साहेब आहेत ते, त्यांनी कोणाचा कार्यक्रम कसा करेक्ट करायचा हे त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. त्याच्यामुळे त्यांची ती काही यात्रा जी काही निघाली त्या यात्रेमध्ये त्यांना वाटलं असेल की हे पात्र नसावं, कारण सध्या तरी तो व्यक्ती बालमित्र मंडळाचा अध्यक्ष आहे, त्याला तेवढं काम दिलेलं आहे, गेला असेल कुठं. शेवटी तो त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे, आपण काय बोलणार त्यात. आता असं आहे की कोणताही लुंग्या सुंग्या काही आरोप करेल, एकेरी भाषेत बोलेल, याचा आता थोबाड चालू दे, किती चालवतात बघूया. ही जी शिवस्वराज्य यात्रा आहे, आता मगा शिवाजी महाराजांचा हार घालतानाचा इव्हेंट त्यांनी बघा तुम्ही शिवनेरीला क्रेनमध्ये अडकले आणि याचा पुनोतीसारखा पायगुण लागला. असं आहे की आपण कोणाबद्दल बोलतो, आपली अवकात किती, आपली उंची किती, आपण कोणासाठी बोलतोय. साधारणपणे अशा व्यक्तीला मला असं वाटते आमच्या पक्षातले अनेक कार्यकर्ते उत्तर द्यायला तयार आहेत, पण तो एवढा मोठा नाही की त्याला त्या बाबतीचं उत्तर द्यावं. मात्र त्यांच्या यात्रेतून मी परत तुमच्या चॅनलवर सांगतोय, त्यांनी त्यांची शिवस्वराज्य यात्रा काढली, त्या शिवस्वराज्य यात्रेला छत्रपतींचं नाव आहे, त्याला साजेसं असंच वर्तन त्यांच्याकडून झालं पाहिजे. राष्ट्रवादी congress पक्षाची जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि अजितदादा महाराष्ट्राच्या विकासावर बोलतायत. प्रांताध्यक्ष तटकरे साहेब असोत किंवा आणखी आमचे नेते असोत, की अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी सर्वसामान्याकरता झाल्या त्यावर आमचे नेते बोलतायत.
चुकूनही या सगळ्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये अजितदादांवर टीका करण्याचा बालिशपणा जर कोणी केला, मग ते खासदार कोल्हे असतील किंवा हा नागोबा असेल, यांची त्या पद्धतीनंच गुलाबी नखशिखांत यांना केल्या जाईल. अजितदादांवर बोललेलं आम्ही खपवून घेणार नाही. यांनी यांची तोंडावरून त्यांच्या शिवस्वराज्य यात्रेत त्या तुतारी गटाचा प्रचार करावा, उगाच आमच्यात तोंड घालू नये. आणि जर आम्ही बरसलो तर मग पितांबर पिवळं झाल्याशिवाय सोडणार नाही.